नमस्कार. राजकुमार हिरानी यांनी वेगवेगळ्या विषयांवर चित्रपट बनवून ते प्रेक्षकांसमोर आणले. त्यात मनोरंजनाचा मसालाही होता. मग तो मुन्नाभाई असो, पीके असो किंवा थ्री इडियट्स, प्रेक्षकांनी ते चित्रपट डोक्यावर घेतले. त्यामुळे राजकुमार हिरानींचा चित्रपट म्हणजे काहीतरी वेगळा आणि मनोरंजक असणार याची खात्री वाटते. दुसरीकडे गेली काही वर्षे यशाच्या प्रतीक्षेत असलेल्या शाहरुख खाननं गेल्या वर्षी पठाण आणि नंतर या वर्षी जवानमुळे यशाची चव चाखली आहे. त्यामुळेच राजकुमार हिरानी आणि शाहरुख जेव्हा डंकीसाठी एकत्र आले तेव्हा काहीतरी वेगळं आणि चांगलं पाहायला मिळेल अशी अपेक्षा होती. गेल्या वर्षीच्या डिसेंबरपासूनच प्रेक्षक डंकीची वाट पाहत होते. पण शरणार्थींचा मुद्दा प्रत्येक देशात मोठ्या प्रमाणावर आहे. अनेक देशांमध्ये हा मुद्दा अत्यंत ऐरणीवर आलाय. डंकीमध्ये नेमका हाच विषय मांडण्यात आलेला आहे. मात्र डंकी पाहिला आणि राजकुमार हिरानी आणि शाहरुख खान यांनी हे नेमकं काय केलंय असा प्रश्न मनात उद्भवला. डंकी म्हणजे गैरमार्गानं चोरून लपून दुसऱ्या देशामध्ये नोकरी व्यवसायासाठी जाणं. चित्रपटातील कथा 1995 मध्ये घडताना दाखवलेली आहे. पंजाबमधील एक तरुणी आणि तिच्या दोन मित्रांना लंडनला जायचं असतं. लंडनला जाऊन भरपूर पैसे कमवून गरिबी त्यांना घालवायची असते. त्यासाठी लंडनला जाण्याचे त्यांचे प्रयत्न सुद्धा सुरू होतात, पण व्हिसा मिळवण्यात ते अपयशी ठरतात. तेव्हा त्यांना लंडनला गैरमार्गाने घेऊन जाण्याची जबाबदारी हार्डी उर्फ शाहरुख खान उचलतो. तो हे काम का करतो याचं अत्यंत फालतू कारण चित्रपटामध्ये दाखवलं गेलंय. शाहरुख भारतीय सैन्य दलातील एक सैनिक सुद्धा आहे आणि त्याला भारताबद्दल प्रेमही आहे. तरीही तो या तिघांना लंडनला नेण्यासाठी गैरमार्गाचा वापर का करतो हे थोडंसं पटण्यासारखं नाही. त्यांना तिथं घेऊन जातो, मात्र लंडनच्या न्यायालयात तो भारताबद्दल प्रेम दाखवतो आणि पुन्हा भारतात परत येतो. त्याने लंडनला ज्यांना नेलेलं असतं ते तिघेही लंडनलाच राहतात. आता 25 वर्षानंतर त्याने लंडनमध्ये नेलेल्या त्याच्या त्या मैत्रिणीचा फोन येतो. तिला आता भारतात परत यायचंय. ती आणि त्या दोन मित्रांना शाहरुख पुन्हा दुबई मार्गे भारतात घरी घेऊन येतो आणि इथंच डंकीचा प्रवास संपलेला दाखवलाय. खरं तर डंकीचा प्रवास जीवघेणा असतो हे अनेक घटनांमधून समोर आलंय. परंतु राजकुमार हिरानी यांनी चित्रपटात ते इतक्या सहजपणे दाखवलंय की उठसूट कोणीही गैरमार्गाने परदेशात जाऊ शकतो अशी आपली भावना होते. शाहरुखची सध्या ॲक्शन इमेज असल्यानं त्याला एक फाईट सीनही हिरानी यांनी दिलाय. चित्रपट पाहताना मध्ये मध्ये थ्री इडियट्स या चित्रपटाची आठवण येते. फर्स्ट हाफमध्ये कॉमेडी आणि ट्रॅजेडी आहे जी फारच कंटाळवाणी वाटते. सेकंड हाफ थोडासा ठीकठाक असून नंतर मात्र बोर करतो आणि शेवट काय होणार हे आपल्याला कळून चुकतं. शेवटी शेवटी तर भावूक होण्याऐवजी आपल्याला हसू येऊ लागतं. सुरुवातीला शाहरुख जेव्हा पंजाबमधील पलटू गावात येण्यासाठी ट्रेनमधून उतरतो तेव्हा त्याची एका व्यक्तीशी टक्कर होताना दाखवली आहे आणि त्याच्या हातातील मिठाईचे डबे खाली पडतात. मात्र त्याच वेळेस राष्ट्रगीत सुरू होतं म्हणून तो प्लॅटफॉर्मवर तसाच उभा राहतो. त्याच्या हातातील पडलेली मिठाई ट्रेनमधील एक व्यक्ती उतरून घेऊन जाताना दाखवते. यातून शाहरुख किती देशभक्त आहे आणि बाकीच्यांना देशभक्ती नाही ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
पण हे दृश्य अत्यंत बालिशपणाचं वाटतं. राजकुमार हिरानी यांनी यावेळी कथा आणि पटकथेवर नेहमीप्रमाणे गंभीरतेने लक्ष दिलेलं दिसत नाही हे स्पष्टपणे जाणवतंय. शाहरुखचा स्टारडम किंवा पठाणच्या यशाखाली राजकुमार हिरानी दबलेत असं वाटतंय. आमिर खान सोबत पीके आणि थ्री इडियट्स हे चित्रपट त्यांनीच केलेले आहेत. अभिजात जोशी राजकुमार हिरानींचा आवडता पटकथा लेखक. अभिजात, कनिका धिल्लन आणि राजकुमार हिरानी यांनी चित्रपटाची कथा पटकथा लिहिलेली आहे, परंतु ती अत्यंत कमजोर वाटतेय. त्यामध्ये हिरानी टच कुठे सुद्धा जाणवला नाही. राजकुमार हिरानी आपली जादू हरवून बसलेत की काय असा प्रश्न डंकी पाहताना उद्भवतो. शाहरुख आणि तापसीची प्रेम कहाणी चित्रपटात आहे हेच काय ते समाधान. शाहरुख खानने सैनिक हार्डेची भूमिका साकारली आहे. त्याला दोन प्रकारच्या भूमिका साकारायला नेहमी आवडतं. या चित्रपटातही तो तरुण आणि वृद्ध अशा दोन्ही भूमिकांमध्ये पाहायला मिळतो. त्याने हार्डेच्या भूमिकेला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यात तो बऱ्याच अंशी अयशस्वी ठरलाय. त्याच्या तोंडी देशाबद्दल आणि शरणार्थींबद्दल असलेले संवाद अत्यंत बालिशपणाचे आहेत. या संवादावर कोणीही टाळी वाजवणार नाही. शाहरुखच्या सगळ्याच गोष्टी ज्यांना चांगल्या वाटतात ते नक्कीच त्याच्या डायलॉगवर टाळ्या वाजवतील. तापसी पन्नूने गहाण घर सोडवण्यासाठी लंडनला जाण्यासाठी असोसलेल्या मनूची भूमिका ठीकठाक साकारली आहे. तापसी ही तरुण आणि वृद्ध अशा दोन्ही भूमिकांमध्ये दिसतेय. तापसीचे मित्र असलेल्या आणि लंडनमध्ये जाण्यात उत्सुक असलेल्या बग्गूची भूमिका विक्रम कोचरने आणि बल्लीची भूमिका अनिल ग्रोवरने बऱ्यापैकी साकारली आहे. बोमन इराणीने इंग्रजीचे क्लास घेणाऱ्या गुलाटीची भूमिका साकारली आहे. विकी कौशल पाहुण्या कलाकाराच्या भूमिकेत असून त्याने सुखी नावाच्या तरुणाची भूमिका केली आहे. विकीने छोट्याशा भूमिकेत जान ओतली आहे आणि त्याची भूमिका लक्षात सुद्धा राहते आणि हेच त्याचं यश आहे. प्रीतमच्या संगीतात विशेष असं काही नाही. अमन पंतचं पार्श्वसंगीत काही ठिकाणी चांगलं वाटतं. ज्यांना राजकुमार हिरानीचे दिग्दर्शन आणि शाहरुखची इमेज पाहण्याची इच्छा आहे त्यांना हा चित्रपट आवडणार नाही किंवा शाहरुखच्या ॲक्शनची इमेज डोक्यात घेऊन चित्रपट पाहायला जाणाऱ्यांच्या हाती निराशाच लागेल. आता तुम्हीच ठरवा हा चित्रपट पाहायचा किंवा तुमचे पैसे वाया घालवायचे. आमच्याकडून या चित्रपटाला 3 स्टार हे रेटिंग देण्यात येत आहे.